नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील जगबुडी वाशिष्ठी खाडीमध्ये एक रहस्यमयी बेटाचा शोध लागलाय. चारही बाजूने पाण्याने वेढलेल्या या बेटाला दिवा बेट म्हणून परिसरात ओळखले जाते. या बेटावर अत्यंत जुन्या काळातील भग्न अवस्थेत असणाऱ्या देवी देवतांच्या मूर्त्या, घरांचे जोथे, पाण्याचे कुंड, सुबक अशी नक्षीकाम केलेले दगडी बांधकामे निदर्शनास आले आहेत. हे पाहण्यासाठी स्थानिक ग्रामस्थांनी देखील त्या ठिकाणी धाव घेतली. डहाणू आणि तलासरी तालुक्यात सातत्याने घडणाऱ्या भूकंपाच्या मालिकेत एका दोन वर्षाच्या बालिकेचा बळी गेलाय. भूकंपाच्या धक्क्याने भयभीत होऊन धावत असताना दगडावर आदळून या चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शुक्रवारी दुपारच्या सुमारास हलतपाडा येथे राहणारी वैभवी रमेश भुयाळ ही मुलगी भूकंपाच्या धक्क्यामुळे घरातून बाहेर पडताना दगडावर आदळल्याने तिच्या डोक्याला जबर मार लागला. त्यानंतर तिच्या नाकातोंडातून रक्तस्राव होऊ लागल्याने तिला रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना वाटेतच तिचा मृत्यू झाला. शाळेत, ऑफिस आणि हॉटेलच्या खाद्यपदार्थांमध्ये झुरळ, पाल आणि साप आढळल्याच्या बातम्या आपण पाहिल्या असतील. पण जर असा प्रकार आता विमानात घडायला लागला तर? हो, एअर इंडियाच्या विमानामध्ये एका प्रवाशाच्या जेवणात झुरळ आढळलंय. भोपाळहून मुंबईला येणाऱ्या एअर इंडियाच्या विमानात प्रवाशांना दिलेल्या जेवणात झुरळ आढळल्याने एकच खळबळ उडाली. रोहित्रा चौहान या प्रवाशानं हा फोटो सोशल मीडियावर शेअर केलाय. दरम्यान या प्रकारामुळे प्रवाशांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न उपस्थित झालाय, पण एअर इंडियाकडून अद्याप यावर कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. पश्चिम रेल्वे मार्गावर असणाऱ्या लोअर परळ स्थानकावरील डिलाईल रोडवरचा पूल तोडण्यासाठी आज रात्री दहा ते रविवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत तब्बल अकरा तासांचा मेजर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. ब्लॉक दरम्यान सर्व जलद मार्गावरच्या उपनगरीय गाड्या दादर आणि विरार डहाणू रोड स्थानकादरम्यान चालवल्या जातील आणि सर्व धीम्या मार्गावरील उपनगरीय गाड्या वांद्रे, बोरिवली, भाईंदर, विरार या दरम्यान चालणार आहेत. पूल तोडण्याच्या कामामुळे असणाऱ्या या ब्लॉकमध्ये लांब पल्ल्याच्या काही गाड्याही रद्द करण्यात आल्या. कुर्ला येथे झालेल्या रिक्षा चालकाचं प्रकरण ताजं असतानाच काल पुन्हा टॅक्सी चालकाचा सायकल स्वाराला मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे हे स्पष्ट झालेलं नाही. छोट्या पडद्यावरील गाजलेला reality show dance India dance शोचा dancer आणि बॉलिवूड कोरिओग्राफर सलमान सय्यद खान याच्यावर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी मुंबईतील ओशिवारा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ओशिवारा येथे एका कॉफी हाऊसमध्ये सलमानने एका महिला कोरिओग्राफरवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप लावण्यात आलाय. या आरोपानंतर पोलिसांनी कलम तीनशे चोपन्न अंतर्गत गुन्हा दाखल करून पोलीस सलमानचा शोध घेत आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालयात ऑनलाईन फसवणुकीचे आणि सायबर क्राईमचे गुन्हे वाढत चालले असल्यामुळे त्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांनी दिले होते. कापूरबावडी पोलीस स्टेशनमध्ये काही जण ओ एल एक्सवर गाड्या विक्री आणि खरेदीच्या व्यवहारात फसवणूक करत असल्याची तक्रार दाखल झाली होती. त्या प्रकरणात पोलिसांचा त्या अनुषंगाने तपास सुरू असताना ठाणे क्राईम ब्रांच युनिट पाचला असे गुन्हे करणारे दोन उच्चशिक्षित आरोपी पकडण्यात यश आलंय.
शिवसेना नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील पैलवान आहेत, ते लंगोट खिशात घेऊनच फिरतात. मात्र युतीचा निर्णय वरिष्ठ घेणार आहेत, त्यांच्या आणि माझ्याही हातात हा निर्णय नाही. मात्र जर लढाईची वेळ आली तर आमच्याकडे कापड तयार आहे, लंगोट शिवून तेल लावून आम्ही कुस्ती खेळायला तयार राहू. एक मात्र निश्चित, यात विजय आमचाच होईल, असा टोला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी राज्याचे सहकार राज्यमंत्री आणि शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांना लगावलाय. शुक्रवारी संसदेत देशाचा अर्थसंकल्प सादर झाला. याविषयी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी तीन हजार रुपये पेन्शन असो किंवा शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपयांचे अर्थसहाय्य असो, अशा निर्णयातून देशातील सरकारने सर्वसामान्य घटकांच्या उत्थानातून आणखी एक पाऊल पुढे टाकण्याचा निर्धार केल्याचे दिसून येत आहे. नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागणाऱ्या शेतकऱ्यांना दोन टक्के व्याजाची सवलत, तर वेळेत कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अतिरिक्त तीन टक्क्यांचा लाभ देण्याचा निर्णय ऐतिहासिक असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले.
एकीकडे छोट्या शेतकऱ्यांकरता दोन हेक्टरपर्यंत प्रतिवर्षी सहा हजार रुपये अनुदान देण्याचा ऐतिहासिक निर्णय असेल, जे आमचे असंघटित क्षेत्रातले मजूर आहेत यांच्याकरता तीन हजार रुपयाची पेन्शन असेल किंवा आमच्या मध्यमवर्गीयांकरता इन्कम टॅक्सची स्लॅब पाच लाखापर्यंत इन्कम टॅक्स मुक्त करण्याचा निर्णय असेल, अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचे निर्णय झाले आहेत.
तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.